नमस्कार. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला ब्लाऊज कटिंग करता येतं, शिवता येतं, पण परफेक्ट आपण ब्लाऊजचं माप घेत नाही, त्यामुळे आपला ब्लाऊज बिघडतो. तर ब्लाऊज वरून आपण मापं कशी घ्यायची आणि कोणती मापं घ्यायची हे आज आपण बघणार आहोत. ब्लाऊज वरून आपल्याला फक्त उंचीचं माप घ्यायचं आहे. उंची, कमर घेर, छाती, दंडघेर, बाही लांबी, बस एवढीच आपल्याला मापं घ्यायची आहे. आणि मागचा गळा, पुढचा गळा, हे सात मापं फक्त आपल्याला घ्यायचे आहे. शोल्डरचं माप, हे कटोरीचं माप, हे कुठलेही मापं मोजायचे नाहीये. बऱ्याच वेळेस ताई हे कटोरीचे माप मोजतात, शोल्डरचं माप मोजतात. आपली सगळी मापं चार्टमध्ये आहेत, त्यामुळे ती मापं मोजू नका. ती मापं मोजल्यामुळे तुमचा ब्लाऊज बिघडतो. तर असा परफेक्ट ब्लाऊज जर तुम्हाला शिवायचा असेल तर ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हे आज आपण इथे बघणार आहोत. आता मी तुमच्यासमोर कटोरी ब्लाऊज घेतला आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, कटोरी ब्लाऊजवरून ताईंना हे छातीचं माप घ्यायला जमत नाही, तर ते प्रॉपर कसं घ्यायचं हे पण आज समजावून सांगणार आहे. तर आता सगळ्यात पहिले ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊजचं माप मोजायचं तर उंचीचं माप, कधीही ब्लाऊजच्या उंचीचं माप घेताना पुढच्या बाजूने मोजायचं नाही. तर का काय होतं, आपण हा कटोरा जो आहे तो क्रॉसमध्ये कटिंग केलेला असतो. क्रॉसमध्ये कटोरा कटिंग केल्यामुळे तो असा ताणला जातो ह्या भागामध्ये. त्यामुळे जर तुम्ही पुढून ब्लाऊजची उंची घ्यायला गेले तर ब्लाऊज असा ताणला जातो. त्यामुळे कधीही ब्लाऊजची उंचीचं माप घेत असताना आपल्याला मागच्या बाजूने ब्लाऊजची उंचीचं माप घ्यायचं. मग कसं घ्यायचं उंचीचं माप? ब्लाऊज अशा पद्धतीने ताट ठेवून घ्या आणि मग आपल्याला ब्लाऊजच्या उंचीचं माप घ्यायचं. मग ब्लाऊजच्या उंचीचं माप घेत असताना वरती शोल्डर जवळ आपल्याला टेप धरायचा आहे. आतल्या बाजूला, गळ्याच्या आतल्या बाजूला तुम्ही वरती शोल्डर जवळ टेप धरायचा आणि गळ्यापासून सरळ टेप आपल्याला खाली आणायचा आहे. मग खालच्या बाजूला ह्या पॉइंट पर्यंत आपल्या ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा इंच. आता ज्यावेळेस तुम्ही मापं घेतात याच्या शिलाई मार्जिन कुठेही वाढवू नका. परफेक्ट जी मापं आहे तीच मापं घ्या आणि पेपरवर लिहून घ्या, कारण आपण प्रत्येक याच्यामध्ये शिलाई मार्जिन कटिंग करत असताना वाढवून घेत असतो. त्यामुळे मापं घेत असताना ब्लाऊजचं जे माप आहे परफेक्ट तेच घ्या. आता इथे ब्लाऊजची उंची आलेली आहे साडे चौदा इंच, पेपरवर पण घ्यायची साडे चौदा इंच. मग त्यानंतर आपण आता मागचीच बाजू आहे तर मागचा गळा पण लगेच मोजून घ्यायचा. गळा मोजताना तिरका टेप करायचा नाहीये, टेप ठेवताना सरळच ठेवायचा आहे. मग तुम्ही असा ठेवून ह्या ठिकाणी पट्टी आडवी ठेवली तरी देखील चालते. हे बघा, म्हणजे आपला मागचा गळा आहे दहा इंच, मागच्या गळ्याची उंची आहे दहा इंच. वरच्या टोकापासून टेप अशा पद्धतीने सरळ ठेवा, गळ्याची उंची पण आपल्याला मिळून जाते. मागच्या गळ्याची उंची आली दहा इंच, ब्लाऊजची उंची आली साडे चौदा इंच. त्यानंतर आपण पुढच्या बाजूला येऊया. पुढच्या बाजूला आपल्याला घ्यायचं आहे छातीचं माप, जे सगळ्या ताईंकडनं चुकतं. बऱ्याच वेळेस तुमचं हे छातीचं माप प्रॉपर घेतलं जात नाही. छातीचं माप मोजताना काय करायचं, जी हुक पट्टी आहे, ज्या बाजूला ब्लाऊजला हुक लावलेला आहे त्या बाजूला एका टोकापासून गळ्यापासून टेप धरायचा आणि मागच्या बाजूला मुंढ्यामध्ये ज्या ठिकाणी आपला बाहीचं जॉईंट आलेला आहे त्या बाजूला टेप अशा पद्धतीने न्यायचा. म्हणजे इथे आलेला आहे साडे दहा इंच अंतर, म्हणजे हे ब्लाऊज आलेलं आहे बेचाळीस छातीच्या मापाचं. म्हणजे हे माप जे असतं छातीचा चौथा भाग एवढं माप येतं, कारण हा एक भाग, हा दुसरा भाग, मागचा तिसरा भाग आणि हा चौथा भाग असं हे माप येत असतं. म्हणजे आपल्या ब्लाऊजची घडी आलेली आहे साडे दहा इंच, म्हणजे आपलं हे माप आहे ब्लाऊजचं बेचाळीस छातीच्या मापाचं, हे लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला इकडच्या बाजूने मोजायचं असेल, आयपट्टीच्या बाजूकडनं जर ब्लाऊजचं छातीचं माप मोजायचं असेल तर जी आयपट्टी आहे ती सोडून द्यायची आहे आणि मग टेप आपला अशा पद्धतीने असं आणि मुंढ्यात टेप धरायचा आहे आणि अलगद ब्लाऊज ताणून घ्यायचा आहे. खूप ब्लाऊज ताणायचा नाहीये, छोटासा ताणून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला प्रॉपर हे अंतर येतं, म्हणजे साडे दहा इंच, म्हणजे आपलं छातीचं माप आहे बेचाळीस इंच. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पुढच्या गळ्याची उंची. पुढच्या गळ्याची उंची पण तसंच आतल्या बाजूला शोल्डर जवळ जिथे शोल्डरचं शिवण आलेलं आहे तिथून टेप अशा पद्धतीने सरळ धरायचा. पुढच्या गळ्याची उंची आलेली आहे आठ इंच. हे झालं आपलं पुढच्या गळ्याची उंची मोजून. त्यानंतर कमरघेर मोजायचा. आता कमरघेर दोन पद्धतीने मोजू शकतात. पहिले ब्लाऊजचा खालचा हुक लावून ठेवा, ब्लाऊज असा टाईट धरून ठेवा, एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत आपल्याला टेप धरायचा. हे आलं साडेसतरा इंच, म्हणजे इकडची बाजू साडेसतरा इंच, इकडची बाजू साडेसतरा इंच, म्हणजे आपला पस्तीस कमरघेर आलेला आहे. म्हणजे अशाही पद्धतीने तुम्ही मोजू शकता किंवा हुक उघडून घ्यायचं आणि हुक पट्टीकडनं हुक ज्या बाजूला लावलेला आहे त्या बाजूपासून टेप अशा पद्धतीने तंतोतंत मॅच करत ब्लाऊज थोड्या थोड्या अंतरावर धरत चला. हे बघा, असा धरला, इथे धरला टेप, मग अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण कमरघेर मोजू शकता. हे बघा इथे, आणि आयपट्टी सोडून द्यायची. कधी पण कमरघेराचं माप मोजताना आयपट्टी सोडून द्यायचा, म्हणजे आपला कमरघेर आलेला आहे पस्तीस इंच. म्हणजे तुम्ही अशाही पद्धतीने हे कमरघेराचं अंतर मोजू शकता. त्यानंतर आपल्याला मोजायचे आहे बाही लांबी. आता बाही लांबीचं माप मोजत असताना ज्या ठिकाणी शोल्डर जवळ बाहीचं शिवण झालं आहे त्या पॉइंट पासून आपल्याला दंडघेरापर्यंत बाहीची लांबी मोजायची आहे. मग टेप ह्या टोकाला ठेवला आणि बाही सरळ ताट करून घेतली. बाहीची लांबी आलेली आहे साडेदहा इंच. ही झाली बाही लांबी. आणि दंडघेर मोजताना आपल्याला पेपर पॅटर्न बनवताना अर्ध्याच दंडघेराचं माप हवं असतं. मग इथे व्यवस्थित ब्लाऊज ताट करून हा दंडघेर मोजला, म्हणजे दंडघेर आलेला आहे पावणे सहा इंच. ह्या अशा पद्धतीने आपल्याला पेपर पॅटर्न बनवताना पूर्ण दंडघेराच्या अंतराची गरज नसते, त्यामुळे टेपवर पेपरवर लिहिताना पण पावणे सहा इंचच लिहा, म्हणजे आपलं कटिंग परफेक्ट तयार होतं. हे झालं बाहीच्या लांबीचं माप मोजून. छोटी बाही असेल तर जिथपर्यंत बाही लांबी आहे तेवढं घ्या आणि तिथलं दंडघेराचं माप आपल्याला मोजायचं आहे. सेम अशाच पद्धतीने हे ब्लाउज वरून आपल्याला माप घ्यायचे आहेत.
काय होतं, ब्लाउजवरून तुमचे माप जर प्रॉपर घेतली गेली नाही तर ब्लाऊज बिघडतो. त्यामुळे सांगितलेल्या पद्धतीने अशीच ब्लाउजवरून माप घ्या. गळ्याची तुमची आकार कुठल्याही प्रकारचे तुम्ही घेऊ शकता, फक्त माप अशा पद्धतीने परफेक्ट घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठे बिघडणार नाही. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.